नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
जालन्यातील कडबी मंडी भागात व्यापाऱ्यावर कोयत्याने हल्ला करण्यात आला असून या हल्ल्यामध्ये व्यापारी जखमी झालाय. हरकाराम चेलाराम चौधरी असं व्यापाऱ्याचं नाव आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलिसांनी संशयित आरोपी शशांक निशिकांत नाटेकर याला ताब्यात घेतलं असून या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सर, व्यापाऱ्याला काही कोयत्याने मारहाण वगैरे केले असं काही CC footage वगैरे व्हायरल झालेत, काय घटना आहे, काय याच्या संदर्भात कारवाई झाली?
दिनांक 16/3/25ला एक तक्रार दाखल झालेली आहे. फिर्यादी नामे हरकाराम चेलाराम चौधरी, वय 31 वर्ष, यांनी तक्रार दिलेली आहे की ते दुकानात असताना एक इसम त्यांच्याकडे आला आणि त्यांना बाहेर बोलवलं आणि ते बाहेर न गेल्यानं दुसरा इसम आला आणि त्याने कोयत्यानं त्यांना जखमी केलेलं आहे आणि जीवे मारण्याच्या उद्देशाने जखमी केलेलं आहे. त्याप्रमाणे आपण गुन्हे दाखल केलेला आहे आणि यातील जो आरोपी आहे शशांक निशिकांत नाटेकर यास ताब्यात घेऊन पुढील प्रक्रिया चालू आहे.
काय उद्देशाने मारहाण वगैरे केली?
हा उद्देशानं आता तक्रारीमध्ये त्यांनी दिलेलं आहे की तो जो आरोपी आहे तो पैसे मागत होता, परंतु याच्या मागे काय नक्की कारण आहे, कारण त्याचं आरोपीचं दुकान पण पुढच्याच गल्लीमध्ये आहे, तर यामागचं नक्की कारण काय याचा तपासात निष्पन्न होईल. तपास चालू आहे.
नागपूर घटनेच्या पार्श्वभूमीवर जालना पोलीस आता अलर्ट मोडवर आले आहेत. जालना पोलिसांचे सोशल मीडियावर बारकाईने लक्ष असून सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई केली जाईल असा इशारा जालन्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी दिला आहे. दरम्यान नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन देखील अप्पर पोलीस अधीक्षकांनी जिल्ह्यातील नागरिकांना केलं आहे.
काल नागपूर येथे जी घटना घडलेली आहे त्या पार्श्वभूमीवर जालना पोलीस काही काळजी घेतात काय आणि जनतेला काय आव्हान?
नागपूरमध्ये जी घटना घडली आहे त्याच पार्श्वभूमीवर आणि जे मुद्दा सुरू आहे याच पार्श्वभूमीवर जालना पोलीस पूर्णपणे अलर्ट आहे. आपण सोशल मीडियावर जेवढे पोस्ट लोक टाकत आहेत त्यामध्ये जेवढे आक्षेपार्ह पोस्ट वगैरे आहे त्याच्यावर पण आपला वॉच सुरू आहे आणि जर कोणी दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासारखा पोस्ट करणार तर त्याच्यावर पोलीसचा वॉच आहे आणि आपण कडक कारवाई करू.
शांतता कमिटीची बैठक किंवा जालन्यामध्ये काही समाज सेवकांची काही तुमची चर्चा सुरू आहे का, तशी काही होणार?
पोलिसनी सर्व समाजाच्या लोकांशी संपर्क केलेला आहे की अशी घटना आपल्याकडे नाही झाली पाहिजे आणि शांतता राहिले पाहिजे आणि त्यासाठी पोलीस पूर्ण अलर्ट पण आहे आणि सगळे जे प्रिकॉशन्स आहेत ते आपण घेत आहोत.
जिल्ह्यातील नागरिकांना काय आवाहन करू इच्छिता?
आव्हान फक्त एवढं आहे की काही फालतू सोशल मीडियावर जे पोस्ट तुम्ही बघत आहे त्याच्यावर लक्ष न ठेवता, कोणी अफवावर विश्वास न ठेवता, असे अफवाची बळी नाही पडले पाहिजे आणि शांतता मेंटेन केली पाहिजे. सर्व समाजला मिळून ते सण त्योहार सुरू आहे, त्या अनुषंगाने सगळ्यांनी मिळून शांतता ठेवणे हा गरजेचा आहे.
जालन्यातील परतूर येथील विद्यार्थिनींची छेड काढणाऱ्या दारुड्याला चोप देणाऱ्या विद्यार्थिनींचा दामिनी पथकाकडून सत्कार करण्यात आलाय. काही दिवसांपूर्वी जालन्यातील परतूर येथील कस्तुरबा गांधी वसतिगृहामध्ये एका दारुड्याने विद्यार्थिनींची छेड काढली होती आणि छेड काढल्यानंतर विद्यार्थिनींनी या दारुड्याला चांगला चोप दिला होता. या प्रकाराचे CCTV video देखील समोर आले होते. यानंतर दामिनी पथकाच्या पोलिसांनी आज परतूर येथील कस्तुरबा गांधी वसतिगृहात जाऊन या चोप देणाऱ्या विद्यार्थिनींचं कौतुक करून त्यांचा सत्कार केला आहे, अशी माहिती दामिनी पथकाच्या उमा घोरपडे यांनी दिली आहे. यावेळी दामिनी पथक इन्चार्ज पूजा कदम, ASI Uma Ghorpade, महिला police head constable Anita Uike, police head constable Vinayak Kokane, police अंमलदार गजानन भवरे, प्रियंका पवार यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
वसतिगृहामध्ये विद्यार्थिनींनी एका दारुड्याला चोप दिल्याची घटना घडलेली होती. त्या विद्यार्थिनीचा तुम्ही आज दामिनी पथकाकडनं सत्कार केलेला आहे. काय भावना आणि कशासाठी सत्कार केला?
आम्ही त्यांचा सत्कार याच्याबद्दल केलेला आहे. सध्या जालना जिल्ह्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल आणि ॲडिशनल SP Ayush Nopani यांनी दामिनी पथक हे कार्यरत केलेलं आहे आणि त्या दामिनी पथकमध्ये आम्ही सर्व आमची टीम आहे. तर आम्ही सध्या पूर्ण तालुके जिल्ह्यामध्ये कॉलेज, शाळा, कोचिंग क्लासेस येथे जाऊन मार्गदर्शन करतो. दामिनी पथक त्यांना महत्त्व पटवून देतो. आणि जेव्हा आम्हाला हे कस्तुरबा गांधी महाविद्यालयाचे हे बातमी समोर आली तर आम्हाला तिथं जाऊन त्यांचं कौतुक करावं वाटलं. त्या मुलीने ज्याप्रमाणे त्या धाडस दाखवून त्या दारुड्यांना चोप दिलेला आहे, तर त्याबद्दल आम्ही त्यांचं जाऊन तिथं पुष्पगुच्छ देऊन त्यांचं कौतुक केलं आणि त्यांना आणि कुठंतरी आमची जी आम्ही दामिनी पथकचं काम करत आहे, कुठंतरी आमची मेहनत सफल होत आहे याचं आम्हाला खूप कौतुक वाटत आहे. आणि बाकी काही नाही, मुलीने स्वतःचं संरक्षण कसं करावं हे आम्ही त्यांना धडे दिलेले आहे आणि तिथं जाऊन त्यांना मार्गदर्शन पण केलं दामिनी पथक हे काय आहे म्हणून. आणि प्रत्येक मुलींना आम्ही सांगितलेलं आहे, जसं त्यांनी आज हे कौतुक स्पद्य केलेलं आहे तर त्याप्रमाणे त्यांनी नेहमी धाडसीपणाने हे काम करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय नाव मॅडम आपलं?
मी आहे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक उमा घोरपडे.
जालना शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात महानगरपालिकेच्या पथकाने फळ विक्रेत्यांविरोधात कारवाई करत प्लास्टिक पिशव्या जप्त केल्या आहेत.
नवीन जालना भागातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील परिसरात महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांनी स्वतः रस्त्यावर उतरून फळ विक्रेते, भाजी विक्रेते आणि काही दुकानदार यांच्याकडून सिंगल यूज प्लास्टिक पिशव्या जप्त केल्या आहेत. सिंगल यूज प्लास्टिकला शासनाने बंदी घातलेली असून देशभरात बंदी आहे, तरी देखील काही ठिकाणी छोटे छोटे दुकानदार, हातगाडीवाले, फळ फ्रूट विक्रेता, भाजी विक्रेता हे प्लास्टिकच्या पिशव्यामधूनच वस्तू विक्री करताना दिसून येतात. या कारवाईत अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत, स्वच्छता विभाग प्रमुख Pandit Pawar, Inner Wheel Club of Jalna अध्यक्षा शिल्पा कबाना, प्रतिभा श्रीपत, उदय शिंदे, धीरज शर्मा, नयन पाटील, स्वच्छता निरीक्षक विलास गावंडे, शोएब खान, राधेश्याम लोखंडे, श्रावण सराटे, किशोर सगट, अरुण गायकवाड यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
आपल्याकडे माहिती आहे की प्लॅस्टिकला, सिंगल यूज प्लास्टिकला आपल्याकडे सगळीकडे बंदी आहे, पूर्ण देशभर बंदी आहे. तरी पण काही ठिकाणी स्पेशली हे छोटे छोटे दुकानवाले, त्याच्यानंतर फळभाजीवाले हे प्लास्टिकमधनंच त्यांच्या वस्तू विक्री करताना आढळतात. तर बऱ्याच वेळा असं होतं आहे की आपली जी अतिक्रमणची यंत्रणा आहे ती त्यांच्याकडनं प्लास्टिक जप्त करते, त्यांना दंड लावते, पण परत परत ते प्लास्टिक वापरतात. कारण त्यांचं असं म्हणणं आहे की गिऱ्हाईक जे येतं त्यांच्याकडे पिशवी नसते आणि पिशवी नसल्यामुळे त्यांना हे जे काही प्लास्टिकमधनंच आम्हाला द्यावं लागतं. मग त्याच्यासाठी आम्ही एक उपाय काढलेला आहे की आपल्या ज्या महिला बचत गट आहेत त्यांच्याकडून आपण काही मटेरियलच्या पिशव्या बनवून घेतो आहोत, ज्या सहजपणे खिशात राहतील. 10 रुपयाला एक ही पिशवी पडते. ही एवढी मोठी पिशवी आहे. अशा जवळजवळ 70 एक पिशव्या आम्ही आताच शिवाजी पुतळा जवळच्या मार्केटमध्ये, म्हणजे आजूबाजूच्या भाजीवाल्यांना वगैरे तिथल्या गिरायकांना आम्ही विकल्या. ही 10 रुपयाची पिशवी वॉशेबल आहे, युजेबल आहे. आणि यासाठी इनर व्हील म्हणून जो क्लब आहे आपला सामाजिक संस्था, त्यांच्याकडनं आपल्याला मदतही मिळते आहे. आणि त्याचप्रमाणे आत्ता ही रोशन पावभाजीवाला तुम्हाला दिसतो बॅकग्राऊंडमध्ये, त्यांना आपण प्लास्टिक यूज करतात म्हणून 5,000 रुपयाचा दंडही लावलेला आहे. तर अशी सर्व प्रकारे आपली कारवाई चालू आहे आणि अशीच कारवाई जालना शहरात सगळीकडे लागू राहणार.
काय आवाहन करणार या निमित्तानं आपण?
लोकांना माझं आव्हान आहे, विशेषतः कसं होतं की फळ विक्रेते, भाजी विक्रेते हे माझ्या दृष्टीने की त्यांचा बिझनेस आहे किंवा त्यांना अडचण आहे की समोरचा माणूस त्यांच्याकडनं पिशवी नसेल तर दुसऱ्याकडनं घेईल, त्याच्यामुळे आपण त्यांना दोष नाही देऊ शकत. दोष कोणाचा आहे की तुमच्या माझ्यासारखे जे नागरिक आहेत ज्यांना घरी काही वस्तू लागतात म्हणून आपण खरेदीला बाहेर पडतो. तुम्ही जर तुमच्या घरची कुठली पिशवी घेऊन बाहेर पडला आणि त्या पिशवीतच जर तुम्ही त्याला सांगितलं की नको, मेरे को थैली नहीं चाहिए, मेरे को पन्नी नहीं चाहिए, ही बघ ही माझी पिशवी, ह्या पिशवीत मला दे, तर प्लास्टिक निर्मूलन नक्की होईल. कारण आपल्या जनतेतनंच आरडाओरड असतो की कचरा आहे आणि कचऱ्यात प्लास्टिक आहे, महापालिकेने कारवाई करावी. पण जर आपण सगळ्यांनी मिळून ही स्वतः शिस्त आपल्या बाणी लावली की आपणीच प्लास्टिक वापरणार नाही आणि दुसऱ्याला वापरू देणार नाही, तर नक्कीच आपण त्याच्यात सक्सेस होऊ.
जालना आगारातून पैठण नाथषष्ठी आणि सैलानी यात्रेसाठी 125 बसेसची व्यवस्था भाविकांसाठी करण्यात आली आहे, अशी माहिती आगार व्यवस्थापक यांनी दिली आहे. जालना आगारातून पैठण नाथषष्ठीसाठी जालना आगारातून पैठण येथील नाथषष्ठीसाठी आणि सैलानी यात्रेसाठी जादा बसेसची व्यवस्था जालना आगार व्यवस्थापक यांच्या वतीने करण्यात आली आहे. यामध्ये दोनही यात्रेसाठी एकूण जवळपास 155 बसची व्यवस्था भाविकांसाठी करण्यात आली आहे. यामध्ये 25 ते 40 बसेस परतूर, अंबड, जाफराबाद, बीड, लातूर, धाराशिव या ठिकाणच्या देखील बसेस जालना आगारातून यात्रेकरूंसाठी पाठवण्यात येत आहे. पैठणच्या नाथषष्ठी यात्रेसाठी जवळपास 40 फेऱ्या असून संध्याकाळपर्यंत 15 ते 20 बसेसच्या फेऱ्या भाविकांसाठी उपलब्ध होणार आहे. तर सैलानी यात्रेसाठी 120 बसची व्यवस्था यात्रेकरूंसाठी करण्यात आली आहे. सैलानी यात्रेसाठी 21 मार्चपर्यंत तर पैठण नाथषष्ठीसाठी 24 तारखेपर्यंत जादा बसेसची व्यवस्था करण्यात आल्याची माहिती जालना आगार व्यवस्थापक जयवाळ यांनी दिली आहे.
बसेस कशा सोडण्यात आल्या आहे आणि जादा बसेस काही
जालना आगारातून आज सैलानी यात्रा व नाथषष्ठी यात्रेकरता एकूण 45 बसेसचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तसेच परतूर, अंबड, जाफराबाद या आगाराच्या देखील बसेस आपण सैलानी आणि नाथषष्ठीकरता वापरत आहोत. तसेच बीड, लातूर व धाराशिव या विभागाच्या बसेस देखील आपण यात्रेकरिता बोलवलेल्या आहेत आणि त्याद्वारे देखील आपण प्रवाशांना व भाविकांना सुविधा देत आहोत. तरी एकूण जवळपास 155 बसेसद्वारे नाथषष्ठी व सैलानी यात्रेकरिता आपण प्रवाशांना बसेस उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
यामध्ये नाथषष्ठी पैठणला जाण्यासाठी किती बसेस आहे आणि कधी कधी चालतात?
आज एकूण पैठणला जाण्यासाठी 40 बसेस 40 फेऱ्या आत्तापर्यंत गेलेल्या आहे. आणखी 15 ते 20 फेऱ्या जाण्याची शक्यता आहे. त्यासाठी संध्याकाळपर्यंत नियोजन केलेलं आहे. तसेच सैलानीला आज जवळपास 120 बसेस संदलसाठी जातील.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना. जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर 1 जानेवारी 2025 पासून 2% शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.
सहलीला जायचंय मग देशात किंवा परदेशात जाण्यासाठी चिंता कसली करताय? विना वर्ल्डचे जालना पार्टनर ट्रिप मेकर्स आपल्यासोबत आहेत ना, तेही संपूर्ण टूर पॅकेजसह. ट्रिप मेकर्स करत आहे जाण्या येण्यापासून तर राहण्याची व टूरची सर्व व्यवस्था. आमच्याकडे उपलब्ध सुविधा: group tours, ladies special, senior special, honeymoon special tours, Dubai, Bali, Europe, Singapore, Sri Lanka, Nepal, Malaysia. देशात किंवा परदेशात कुठेही जा, आमच्याकडे विमान ticket, hotel booking, cab booking, passport, visa, cruise booking, Ramoji Film City, Imagica, Snow World, water park, Tirupati, Prayagraj, Kashi बुकिंगसह सर्व सुविधा एका छताखाली उपलब्ध. आमचा पत्ता हंसराज कॉम्प्लेक्स, प्लॉट नंबर 10, डॉक्टर कळमकर हॉस्पिटल शेजारी, भोकरदन रोड, जालना. तर आजच ट्रिप मेकर्सला अवश्य भेट द्या. आमचा संपर्क 9404544946 किंवा 9834209128. उच्चतम वर्ग कृषी उत्पन्न बाजार समिती जालना, श्री छत्रपती शिवाजी महाराज बाजार संकुल, भोकरदन, देऊळगाव राजा रिंग रोड, नवीन मोंढा, जालना, उपबाजारपेठ, रामनगर, नेर, सेवली. महाराष्ट्रातील अग्रगण्य बाजारपेठेची काही ठळक वैशिष्ट्ये. गरजवंत शेतकऱ्यांच्या मुलांकरता शहरामध्ये शिक्षण घेता यावे म्हणून बाजार आवारामध्ये मोफत वसतिगृहाची सुरुवात. बाजार आवारात शेतकरी व इतर बाजार घटकांकरिता नाममात्र दरामध्ये RO फिल्टरचे पिण्याचे पाणी. बाजार संकुलात भुसार, गुळ, फळे व भाजीपाला, मोसंबी तसेच होलसेल किराणा, सीड्स मार्केट, व शेतपूरक सर्व व्यवसाय एकाच बाजार आवारामध्ये एकत्रितपणे सुरू. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर 24 तासांच्या आत पेमेंट शेतकऱ्यांना अदा करण्यात येते. सर्व शेतमालाचे वजन इलेक्ट्रॉनिक वजन काट्याद्वारेच. उपबाजारपेठ सेवली येथे दैनंदिन बाजारपेठ सुरू करून शेतकऱ्यांच्या वाहन खर्चामध्ये बचत. रेशीम उत्पादक शेतकऱ्यांसाठी रेशीम कोष मार्केटची यशस्वी सुरुवात. शेतमाल तारण कर्ज योजनेद्वारे शेतकऱ्यांना दिलासा. 24 तास इलेक्ट्रॉनिक्स भुईकाट्याची व्यवस्था. शेतकऱ्यांसाठी आवाहन, शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल बाजार आवारात विक्री करता आणताना ओलावा, काडी, कचरा विरहित आणावा, ज्यामुळे आपल्या शेतमालास योग्य व जास्तीचा बाजारभाव मिळेल. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमाल बाजार समितीच्या बाजार आवारात विक्रीसाठी आणावा आणि खाजगी व्यापाऱ्यांकडून आपली होणारी फसवणूक टाळावी. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर आपली शेतकरी पट्टी तपासून पाहावी. नियमाविरुद्ध इतर कोणतीही कपात झाल्याचं निदर्शनास आल्यास बाजार समितीशी संपर्क साधावा. मुख्य प्रशासक माननीय आमदार श्री अर्जुनराव पंडितराव खोतकर, उपमुख्य प्रशासक माननीय श्री भास्करराव मुकुंदराव दानवे, सचिव मोहन कन्हेराम राठोड, प्रशासकीय मंडळी सर्वश्री माननीय आमदार अरविंद बाजीराव चव्हाण, राहुल गोवर्धन गवारे, कालिंदा कैलास ढगे, तुकाराम कमळाजी खरजुले, नरसिंग गणेशराव गोरे, संदीप विठ्ठलराव वाघ, भगवान रामदास अंभोरे, रशीद पहलवान, ज्ञानेश्वर उत्तमराव शेजूळ, सहदेव बाबासाहेब मोरे, आलम खान, मुनीर खान पठाण, संतोष उत्तमराव मोहिते, राजेश रामभाऊ राऊत, विष्णू माणिकराव पाचफुले.